नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी पाण्यात ही एक वस्तू टाकून अंघोळ करा. मित्रांनो, एक दोन दिवसात मकर संक्रांती आहे. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस वार सोमवारच्या दिवशी मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीच्या दिवसाची अशी मान्यता असते की पवित्र नद्यांमध्ये अंघोळ केल्याने आपले आजार तिजार, रोग व्याधी, बाधा, दोष आणि आपण केलेले पाप हे नष्ट होतात आणि पुण्याची प्राप्ती होते अशी मान्यता आहे. म्हणून बरेचसे लोक पवित्र नद्यांमध्ये या दिवशी अंघोळ करायला जातात किंवा मग गंगाजल घेऊन अंघोळ करतात. परंतु मित्रांनो, या दिवशी जर आपण आपल्या घरी असू आणि घरीच अंघोळ करणार असू तर सकाळी आपण जी आपण बकेटभर पाणी घेतो त्याच्यामध्ये आपल्याला ही वस्तू टाकायची आहे आणि मग अंघोळ करायची आहे. मित्रांनो, जेव्हा सूर्य हा धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांती लागते आणि मकर राशीत असतो त्यामुळे तिला मकर संक्रांती असे म्हणतात. तर या दिवशी आपल्याला जर पवित्र नद्यांमध्ये अंघोळ करता येणे शक्य नसेल तर आपण घरीच अंघोळ करणार असू तर या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकून अंघोळ केल्याने शनिदेव आणि सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते अशी मान्यता आहे आणि आपल्यावर असलेले दोष हे नष्ट होतात, बाधा नष्ट होतात आणि आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, आपले पाप नष्ट होतात, दोषमुक्त आपण होतो. आता ही वस्तू कोणती? तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये एक चम्मचभर काळी तीळ टाकायची आहे. हो, कोणत्याही किराणा शॉपमध्ये तुम्हाला काळी तीळ मिळेल. जेव्हा आपण तिळगुळचे लाडू करतो किंवा तिळगुळ वाटतो तेव्हा सफेद तीळ आपण वापरतो, परंतु अंघोळीच्या पाण्यात जेव्हा आपण तीळ टाकू ती काळी असली पाहिजे. तुम्ही काळी तीळ आणायची आहे आणि प्रत्येकजण जेवढेही सदस्य असतील त्यांनी त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चम्मच काळी तीळ टाकायची आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. तर नक्की काळी तीळ टाकून तुम्ही आंघोळ अवश्य मकर संक्रांतीच्या दिवशी करा. श्री स्वामी समर्थ.